आणि इथे एक अशी चांगली गोष्ट आहे की इथे VIP दर्शन नाही, कोणी असो सगळ्यांना सेम दर्शन आहे. बोट में बैठने वाला हूँ, बहुत मजा आने वाला है. चालू. आम्ही सकाळी 3 वाजता उठून सगळी तयारी करून आता वाजले 5. 5 वाजता निघतोय आता आम्ही ओंकारेश्वरला. तर इथून पण तरी बरंच लांब आहे ते पण, म्हणून तिथून परत यायचं आहे आपल्याला इथे संध्याकाळपर्यंत, म्हणून एवढ्या लवकर उठून चाललो आहे आम्ही. तर थोडा प्रवास करून इथे थांबलोय धाब्यावर नाश्ता चाय पाणी करायला. चहा नाश्ता झालाय, तर आता निघतो आम्ही इथून परत.
हे Mahadev.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ते म्हणजे 10-15 किलोमीटर तरी आलोय पुढे, अजून 70-80 किलोमीटर जायचंय अजून डायरेक्ट ओंकारेश्वर. आता MPचं जे नेचर आहे की हवामान आहे महाराष्ट्रापेक्षा तरी वेगळंच आहे, म्हणजे सहन नाही होत.
1 hour later.
Guys बघू शकता, ब्लॉगर उलट्या करून करून थकलाय ना. आता जेव्हा बरं वाटतंय तेव्हाशी नाचायला लागलाय.
तर आम्ही कुठे आता पोचले काय माहित नाही, पण झोप काय जायत नाही डोळ्यावर ना.
आता बघतो तिथं गेल्यावर कुठे जायचंय ते अजून काही माहितच नाही आम्हाला. फक्त एवढंच माहिती आहे की आम्ही ओंकारेश्वर मध्ये पोहोचलोय.
उन्हाळा बघ ना कसा आहे, म्हणजे पूर्ण सुका पडलाय, पावसाने कसला दिसत असेल, पूर्ण हिरवागार. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय ब्रह्मपुरी घाटातून. खूप बाबाजी का लोक क्या करे भाई, बहुत धूप भी है और बैठे हैं बाहर, ऊपर से छाव भी नहीं है, इसलिए वो सनग्लासेस पहन के बैठे हैं. जब मैं पहले बार मतलब बोट में बैठने वाला हूँ और जाने को रास्ता मतलब वो ब्रिज भी है, देखो ब्रिज के ऊपर से भी जा सकते हैं, लेकिन हम बोट से जाएंगे क्योंकि बोट की तो सवारी हमने कभी की नहीं. मैं बोट में बैठने वाला हूँ, बहुत मजा आने वाला है. हम भी जाते समय इधर एक डुबकी लगाएंगे, सारे पाप धो डालेंगे. बघा तर जी या साईडला मंदिरा साईडला जी लोक आहेत, म्हणजे तिकडे मार्केट नाही ना, दुकान आहे, तर मग त्या पावसाळी मग 3-4 महिने तर रेशन एकटाच भरून ठेवतात, कारण हे पूर्ण भरून जाते ना, मग ते एंट्री पण हे सगळं बंद करून ठेवतात. आणि इथे एक अशी चांगली गोष्ट आहे की इथे VIP दर्शन नाही, कोणी असो सगळ्यांना सेम दर्शन आहे. हे मात्र इथं चांगली गोष्ट आहे. उज्जैनला गेलो होतो तिथे तर VIP दर्शन आणि साधं दर्शन होतं, तिथं पण आम्हाला किती 1-2 फक्त सेकंद थांबवला आणि लगेच हाकलून दिला. म्हणजे असं I hope की इथं चांगलं दर्शन होईल आमचं. तर चला मित्रांनो, आमची पण बोट आले आता, चलो बोट की सवारी करते.
अमर भाई, अमर भाई, जॅकेट आहे, चल घाबरत नाही. प्रसाद वगैरे घेतलाय आम्ही आणि पेढा पण वाटलाय. आता घेऊन जाऊया आणि दर्शना पुढे जाऊया. बाहेर मात्र मस्त आहे, तिकडे नाही लाईन बघ कसले. दर्शन लवकर भेटेल का आपल्याला?
काय सांगता नाही.
लाईन लाईन बघ, लाईन बघ तिकडे. अजून मंदिर पण लांब आहे आणि लाईन तर तिकडे गावात गेले. एवढी मोठी लाईन आहे. सकाळी 3 वाजता उठून 5 वाजता निघून आलो इथे आणि आता दर्शनाला लागलो. आणि लाईन पण एवढी मोठी आहे ना, तर 2-3 तास आरामात जातील आमच्या इथे. आणि ते चालू या पुढे अजून आहे तिकडे. तर मित्रांनो, गेले दीड तास झाला आम्हाला लाईनीत उभे आहोत. आता तरी कुठेतरी पायरीशी आलोय. तर मित्रांनो, आम्ही आता लाईनीत आलो होतो, पायरी जवळ तर पोहोचलो होतो. आता बोललो मंदिरात जाऊ आणि मंदिरात जाताच अर्धा तास मंदिर बंद केलं आहे. आता परत सगळे बघा बसले तिकडे आणि अजून आता अर्धा तास आम्हाला इथे थांबावं लागेल इथं जाईल. अजून तर लांब तर खूप मोठी आहे आणि सगळी इथं बसले आराम करताय. चला आता आपण पण आराम करू, इथे बसू थोडा वेळ, अर्धा तास वेट करायला लागेल, नंतर परत मंदिर ओपन करते मग तेव्हा जाऊ दर्शनाला. तो इथं बसून बसून इथं आम्हाला आले झोप. मंदिर कधी आता ओपन करतील काय माहित. रात्री पण झोप झाली नाही आणि इथं झोपच येते. अक्षर पण झोपला काय
इकडे इकडे.
तुम्ही तर झोपलाच, मी पण झोपतो आता, मला पण झोप लागली. नंतर उघडल्यावर जाऊ आपण. तेव्हा तर आता अर्धा एक तास झाला असेल. आता चालू केलंय परत लाईनीला. तर जाऊया आम्ही पहिले दर्शन घेऊ आणि नंतर निघू आणि पहिले काहीतरी खाऊ. खूपच भूक लागली. हे ओंकारेश्वरला दर्शनाला आलेली मंडळी. एकूण 3.5 तास झाले आम्हाला लाईनीला, तरी अजून चालूच आहे पुढे. हे बघा ओंकारेश्वर. तुम्ही पण इथं दर्शन करू घ्या. आत मोबाईल तर अलाउड नसेलच, त्यामुळे इथेच हा, म्हणून इथूनच दर्शन करून घ्या तुम्ही.
तरी पण ट्राय होणार आहे.
तर आता दर्शन भेटलंय आम्हाला. किती जवळजवळ 4 ते 4.5 तास जवळजवळ लाईनीला होतो आणि आता कुठेतरी आपलं दर्शन भेटलंय. एवढी हालत खराब झाली ना लाईनीला, काय सांगणार यार. चला तर ओंकारेश्वरचं दर्शन झालंय, आता जाऊया रूमवरती. हे ओंकारेश्वर आणि उज्जैन दोन्ही पण जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यामध्ये येतात दोन्ही पण. आणि आपल्या इथे भीमाशंकर. चला आता आपला 12 ज्योतिर्लिंगापैकी तरी 3 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालंय. बघू अजून पुढे कधी झाले तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. चला तर ओंकारेश्वरला करूया बाय बाय आणि निघूया आपण आपल्या रूमकडे. तर हा ब्लॉग, आजचा ब्लॉग इथेच थांबूया. लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला तर बाय.